नमस्कार, फुलपाखराच्या वाढीच्या अवस्थांची माहिती देणार आहोत. पहिली अवस्था अंडी,
दुसरी अवस्था अळी, अळी म्हणजे सुरवंट.
तिसरी अवस्था कोश अवस्था,
चौथी अवस्था प्रौढ अवस्था म्हणजे पूर्ण वाढ झालेले फुलपाखरू. आपल्या भागात बिबळ्या कडवा हे फुलपाखरू आढळते.
सुंदर आकाराची आणि निरनिराळ्या रंगांची फुलपाखरे ही आपल्याला निसर्गाकडून लाभलेली एक अलौकिक देणच आहे. बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आढळते. त्याच्या उदाहरणावरून फुलपाखरांची वाढ कशी होते ते आपण पाहू.
चला तर मग त्याच्या वाढीची पहिली अवस्था पाहू.
बिबळ्या कडवा फुलपाखराची मादी रुईच्या पानावर अंडी घालते.
आता पाहू फुलपाखराच्या वाढीची दुसरी अवस्था.
अंडी घातल्यानंतर सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखरांच्या अळीला सुरवंट असे म्हणतात. मग हा सुरवंट जेव्हा अंड्यातून बाहेर पडतो तो लगेच खायला सुरुवात करतो. तो खातो, खातो आणि खातच जातो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याच्या खाण्याचा वेग फार मोठा असतो. या खाण्याच्या प्रचंड वेगामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. पहिल्या दोन ते अडीच दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते. ती ढगळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो. त्याला सुरवंटाचे कात टाकणे असे म्हणतात. पुन्हा ते वेगाने पहिलेच काम सुरू करतो. पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. दोन ते अडीच दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. पहा, सुरवंटाचा आकार प्रचंड वाढल्याने शरीरावरील जुनी त्वचाही सैल झालेली आहे आणि ती त्वचा हळूहळू निघून पडत आहे. याचाच अर्थ ते सुरवंट त्याची कात टाकत आहे.
आता वाढीची तिसरी अवस्था.
शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था असे म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते.
आता पाहू आपण फुलपाखराच्या वाढीची चौथी अवस्था म्हणजेच प्रौढावस्था.
कोशात अशा प्रकारे बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेमध्ये फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. फुलपाखराचे सुंदर शरीर विकसित झालेले असते. अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा रंगीबेरंगी पंखांचे सर्व लोकांना भुरळ पडते आणि अशा पद्धतीने एक सुंदर आणि नाजूक असा जीव उत्पत्तीला येतो. निसर्गाच्या या क्षमतेला किंवा क्रियेला काहीही तोड नाही.
धन्यवाद. Please like, share, subscribe.